लालसलाम गेवरे तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांना महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं गेवरे तालुका अध्यक्ष कॉम्रेड सकाराम पोहीकर असे जाहीर आवाहन करतो की दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती कार्यालयासमोर अन्न त्याग आमरण उपोषण करण्यात येत आहे तरी सर्व गेवऱ्या तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांनी या अन्न त्याग आमरण उपोषणमध्ये सहभागी व्हावे असे जाहीर आव्हान करण्यात येत आहे आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाकडील प्रलंबित मागण्या त्वरित मान्य करून घेण्यासाठी आपण हा निर्णय घेतला असून या मागण्या मान्य करून घेण्यासाठी जास्तीत जास्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदावा असे मी आपणास जाहीर आवाहन करत आहे आपल्या प्रलंबित मागण्या याप्रमाणे आहेत ग्रामपंचायत कार्यालयाकडील बाहेरील कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन त्वरित अदा करण्यात यावे शासनाकडे शासन आपला आठ पॉईंट तेहतीस टक्के आपल्या खात्यावर जमा करतो परंतु ग्रामपंचायतकडे थकीत आठ पॉईंट तेहतीस टक्के हा भविष्य निर्वाह निधीचा भरणा करत नाही तो तात्काळ करण्यात यावा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना राणीमान भत्ता देण्यात यावा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गणवेश देण्यात यावा ग्रामपंचायत कर्मचारी पाणीपुरवठा कर्मचारी यांना सुरक्षा कीट देण्यात यावे व गेवरा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा विमा हा ग्रामपंचायत कार्यालयामार्फत उतरण्यात यावा तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सूडबुद्धीने वागणूक देण्यात येऊ नये अशा विविध मागण्याकरिता आपण पंचायत समिती कार्यालय गेवऱ्या या ठिकाणी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अन्न त्याग अमरण उपोषण करत आहोत या अमरण अमरणोपोषणासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आव्हान महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखराम पोहीकर व त्यांच्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं जाहीर आवाहन करण्यात येत आहे आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती आपला एक सहकारी ग्रामपंचायत कर्मचारी तथा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा गेवरा तालुका अध्यक्ष या नात्याने आपणास विनंती करत आहे